दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील डफरीन चौक येथील असलेली मुलींची शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य अमर जाधव यांची काही दिवसापूर्वी बदली झाल्याचा आदेश आला होता. हा आदेश आल्यानंतर येथे शिकत असलेल्या मुलींनी या आदेशाच्या विरोधामध्ये आवाज उठवला आणि जिल्हाधिकारी यांना ही बदली तात्काळ रद्द करावी, कारण अमर जाधव हे प्राचार्य म्हणून जेव्हापासून रुजू झाले आहेत तेव्हापासून मुलींच्या अनेक समस्या त्यांनी सोडवल्या आहेत. तसंच संस्थेमध्ये विविध राबवण्यात येणाऱ्या तंत्र प्रदर्शनाचं आयोजन त्यांनी केलं. अशा वेळोवेळी अनेक कामं त्यांच्यामार्फत केली गेली. अशा पित्यासमान असणाऱ्या आमच्या प्राचार्यांची ही बदली तात्काळ रद्द करावी म्हणून शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था विद्यार्थी संघटनेमार्फत आणि विद्यार्थिनींमार्फत प्रशालेच्या कार्यालयासमोरच आंदोलनाचा पवित्रा त्यांनी घेतला आणि तात्काळ बदली रद्द करावी अशा जोरदार घोषणा त्यांनी दिल्या.
बदली रद्द झालीच पाहिजे. बदली रद्द झालीच पाहिजे. बदली रद्द झालीच पाहिजे. बदली रद्द झालीच पाहिजे. सावित्रीच्या लेकी आम्ही, सावित्रीच्या लेकी आम्ही आता शांत बसणार नाही. आता शांत बसणार नाही. गेले तर प्राचार्य गेले तर आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही गप्प बसणार नाही.
तसेच या मुलींच्या पालकांनीही ही बदली तात्काळ रद्द करावी अशी विनंती प्रशासनाला करत असल्याचं सांगितलं. याप्रसंगी पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी प्राचार्य अमर जाधव यांच्याबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या.
सृष्टी व्यंकटेश भंडारे. मी औद्योगिक प्रशिक्षण संस्थामध्ये शिकत आहे. माझे व्यवसाय इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक आहे. हे मोर्चा काढण्याच्या बद्दल म्हणजे अमर जाधव सर यांची बदली थांबवण्यात आम्हाला एक ते पालकांसारखे होते. हे आम्ही थांब मोर्चा थांबवण्यास तुम्ही आम्हाला मी विनंती करते की
I T आयमध्ये मी शिकत आहे. मी इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक या ट्रेडला शिकत आहे. तरी आमच्या कॉलेजचे प्राचार्य जाधव सर यांचं यांचा बदली झाल्या कारणाने आम्हाला ते बदली रद्द करण्याची आम्ही आंदोलन केलं होते. तरी आम्हाला प्राचार्यांची बदली करायची नाही, कारण की त्यांच्या वेळाच्या आधीच त्यांचा बदली झाल्यामुळे आम्हाला रद्द कर रद्द करण्यासाठी आम्ही आंदोलन केलं व डी ओ ऑफिसला आम्ही अर्ज दिला आणि पोलीस अर्ज दिला व निदेशकांचं आम्ही निवेदन घेतलं आणि आम्ही आता आंदोलन करणार आहोत.
जयश्री लंगडेवाले आहे. माझा ट्रेड एस टी मॅडम, माझ्या मॅडमचा अन्नपूर्णा स्वामी आहे. आम्ही सरांची बदली बदली होण्यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत.
कोणते सर आहेत ते?
अमर जाधव साहेब यांची बदली होऊ नये म्हणून आम्ही आंदोलन करत आहोत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.